नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं दिशा Initiative उपक्रमामध्ये. दिशा Initiative उपक्रम भंडारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री नुरुल हसन सर यांच्या कल्पनेतून निर्माण झालेला नाविन्यपूर्ण उपक्रम आहे. त्यामध्ये मी सिद्धोधन आंबेगावे सर, माझ्याकडे सध्या दिशा उपक्रमाच्या माध्यमातून मी सध्या बुद्धिमत्ता हा विषय शिकवत आहे आणि कालचा आपलं एक लेक्चर झालेला आहे, आपण आजपासून त्याला पुढे कंटिन्यू करणार आहे. तर बघा मित्रांनो, आजचा आपला टॉपिक आहे तो म्हणजे लयबद्ध अक्षर मालिका. कोणता टॉपिक आहे? लयबद्ध अक्षर मालिका. ओके, तर बघा अगोदर समजून घ्या कसं आहे, त्याच्यानंतर मग आपण प्रयत्न करू. आता लयबद्ध अक्षर मालिका असते काय माहित आहे का? असे एक प्रकार ओळखायचे असतात, हे कशा पद्धतीनं तयार झालेली आहे, समजले का? एक तुम्हाला 4चा संच दिलेला असतो, 2चा संच दिलेला असतो, 3चा संच दिलेला असतो आणि ते तशा पद्धतीनंच पुढचे काय झाले पाहिजे, शब्द तयार झाले पाहिजे. म्हणजेच काय, रिकाम्या जागा ज्या ज्या ठिकाणी दिलेला आहे त्या ठिकाणी कोणते शब्द बसतील, समजलं? ओके, तर बघा हे लयबद्ध अक्षर मालिका आहे, तर ते लयबद्ध अक्षर मालिका कशा पद्धतीनं तयार होणार आहे हे आपल्याला काय करायचे आहे, शोधायचे आहे. तर बघा आता कशा पद्धतीने तयार होणार आहे, हे R R T S R कशा पद्धतीने तयार होणार आहे, R T S R अशा पद्धतीने तयार होणार आहे प्रत्येक ठिकाणी. आपल्याला काय करायचं माहिती आहे का, तशा पद्धतीचीच लयबद्ध मालिका कोणत्या पर्यायातून बसेल ते शोधायचे. समजलं काय बोललो मी? जसं की बघा R S R T S R तयार होणार आहे. बघा जसं की बघा इथं R T S R, इथं काय टी एस आर आहे, म्हणजे इथं काय येईल मग आर, इथं R T S R, R T इथं काय येईल मग एस आर आलं, आर टी इथं काय येईल मग टी. समज आले का? या अशा पद्धतीने लयबद्ध मालिका म्हणजेच कोणता पर्याय येणार आहे, पहिला पर्याय, सॉरी तिसरा पर्याय. समजलं का कसं आलं हे? म्हणजे काय माहिती आहे का, हे शब्द कसं तयार होणार आहे, हे शब्द तयार होणार आहे आर टी एस आर. समजलं? तशा पद्धतीने क्रम तयार होणार आहे आणि त्या क्रमामध्ये ज्या रिकाम्या जागा येतात त्या रिकाम्या जागी कोणता शब्द किंवा कोणता अक्षर बसेल, समजलं? मग कोणता अक्षर बसणार आहे, हे 3 नंबरचं. समजलं? हे अशा पद्धतीनेच काय करायचे आहे तुम्हाला, पुढचे पण सोडवायचे आहे. पुढचं सोडवा, सोडवा. आता 1 मिनिटासाठी टाइम देऊ तुम्हाला, सोडवा. बघा इथं कसा येणार आहे, इथं बघा हे तयार होणार आहे T S R S T R. कसं तयार होणार आहे, T S R S T R. हे लयबद्ध मालिका तयार होणार हे. आता आपल्याला हे बसवायच्या, प्रत्येक ठिकाणी बसवायच्या. बघा मग आता काय होणार आहे, टी एस आर बरोबर T S R S T R. मग नंतर परत इथं बघा, इथं संपला आर, त्याच्यानंतर काय टी एस आर, नंतर एस टी, इथं परत परत काय येणार, इथं टी येणार आहे. नंतर झालं मग T S R S T R. समजलं का कसं होणार आहे? या अशा पद्धतीने शब्द तयार होणार आहे. कुठं आहे बघा बरं, हे शब्द तयार झाला, पण हे कोणकोणते बसले? T S T T T R. म्हणजेच काय झालंय? टी एस टी टी आणि आर. कुठं आहे बघा याचा पर्याय, ऑप्शन नंबर दुसरा. समजले का? लयबद्ध मालिका का असते अगोदर ते समजून घ्या. तशा प्रकारचा एक संच तयार केला जातो, तशा प्रकारची एक लयबद्ध मालिका तयार केली जाते आणि त्याच्यामध्ये बसणारा शब्द ओळखायचा आणि तो कुठं असणार आहे? तुमच्या पर्यायामध्ये असणार आहे. समजला आता? ओके, पुढचा प्रश्न घ्या सोडवायला. कोणता? काय लयबद्ध मालिका तयार होत आहे? शब्द कसा तयार होणार आहे? KLMK, बरोबर का? हा शब्द तयार होणार आहे. ओके, तशा प्रकारची मालिका तयार होणार आहे. आता बसवा मग, इथं बघा के आहे, इथं काय येईल मग? L, KLMK, नंतर के, नंतर KLMK, KLMK, नंतर KLMK. म्हणजे काय काय भेटलं आपल्याला? L K M K, sorry L K M L K M L. कुठं आहे बघा बरं ऑप्शन नंबर दुसरा. समजलं का? हे अशा पद्धतीनं फक्त अगोदर काय करायचं आपल्याला, हा संच बघायचा, हा मार्क्स म्हणजे अशा प्रकारचा संच कसा तयार होणार आहे ते बघायचे आहे आणि त्याच्यामध्ये हे खालचे पर्याय काय करायचे आहे, बसवून घ्यायचा आहे. समजलं? ओके, पुढचा प्रश्न सोपा असतं, जास्त डोकं लावायची काही गरज नाही आहे. सोडवा. हा पहिला का तिसरा? हा काय तयार होणार आहे अगोदर, तयार काय होणार आहे? एम एन, बघा एम एन एम एन, बरोबर? हे अशा पद्धतीने तयार होणार आहे. आता ते आपल्याला बसवा मग. यम इथं काय मग? यम आहे इथं, एन एम एन एम एन इथं एम एन एम एन, म्हणजे काय काय वाटलं? N N M N N N M, हे भेटलं आपल्याला. पर्याय कोणता आहे मग? बरोबर का? हे अशा पद्धतीने सोपा आहे प्रश्न पडतो पोलीस भरतीला. सोडवा आता हे. एक मिनिटाचा परत टाइम देऊ. काय तयार होणार आहे? ओ मास्तर, काय तयार झालं? BSc BABC. बघा इकडे बघा, काय त्या अगोदर काय तयार होणार आहे बघा, BA BABC हा क्रम तयार होणार आहे. आता बसा बघा मग BA इथं काय येईल मग? B B BA BC BA BC, बरोबर? म्हणजे काय भेटलं? BACC BACC म्हणजे BACC. कोणता ऑप्शन आला? तिसरा, बरोबर का? ओके, तुम्हाला दोघींना जमत आहे का काही?
पुढचा काय तयार होणार आहे? ह्याच्यात दोन लाईन तयार होणार आहे आता. एक बघा, डबल ए बी डबल ए, बरोबर, double B A double B, बरोबर, नंतर double A B double A, नंतर double B A double B, बरोबर का? मग साहजिक आता डबल ए इथं काय येईल मग? बी, डबल बी, नंतर ए, नंतर बी, बरोबर, कारण का double B A double B आहे नाही तर, त्यानंतर डबल ए नंतर B, double A double B नंतर ए डबल बी, बरोबर का? आता बघा काय काय भेटलं मग, B A B B A double B A B B A double B, बरोबर का? या अशा पद्धतीनं. ओके, या अशा पद्धतीने दोन प्रकारचे काय झालं तर लाईन तयार झालेले आहेत, दोन प्रकारचे असं double A B double A, नंतर पुढची लाईन आहे double B A double B, नंतर परत लाईन केलंय double A B double A, नंतर double B double A double B. Okay, अशा पद्धतीने. पुढचा सोडवा, बघा काय येणार आहे, संपलं बघा, A B B A, A C C A, A D D A आणि ए ई ई ए. म्हणजे काय केलं माहिती आहे का? A double B A, A double C A, A double D A, A double E A. समजलं कसं आले मग हे? ओके, मग आता बसवा मग A double B A, A double B A आला, नंतर ए डबल सी ए आला, A double D A, A double E A, बरोबर. हे आपल्याला असं भेटलं. मग B A C D E, B A C D E कोणता ऑप्शन आहे? तिसरा नंबरच, बरोबर का? काय केलं हे फक्त ए डबल बी ए एक, ए डबल सी ए दोन, ए डबल डी ए तीन, ए डबल ई ए चार, या अशा पद्धतीनं बनवले. ओके, ठीक आहे. पुढचा घ्या, हे घ्या, सोडवा. काय येत आहे, काय तयार होत आहे? A double B A, A double B A, A double B A, बरोबर. म्हणजे हे लाईन तयार होणार आहे ए डबल बी ए असं तयार होणार आहे. बघा मग आता ए डबल बी ए इथं इथं बघा, ओके, इथं आलं इथंपर्यंत, ए डबल बी ए इथंपर्यंत आलं, बरोबर, ए डबल बी ए इथंपर्यंत आलं, आणि नंतर ए हे झालं ना इथं चारची लाईन आहे, बरोबर, नंतर ए डबल बी ए इथंपर्यंत आलं. समजलं? मग काय काय भेटलं आपल्याला? बी ए ए बी, काय भेटलंय? बी ए ए बी. कुठला पर्याय? ऑप्शन नंबर 4. समजलं? सोपं आहे का नाही? सोपंच असतं सर्व, फक्त का लागते? प्रॅक्टिस. काय भेटलं? काय? <laughs> ओके, बघा काय भेटते बघा, A B B A A B असं भेटते का? ओके, बघा आता मग आता ए बी नंतर बी ए नंतर ए बी, म्हणजे काय भेटत आपल्याला? A B A B B A A B, बरोबर. इथपर्यंत लाईन भेटली आपल्याला, A B B A A B. Okay, त्याच्यानंतर ना पुढे ते शोधायच्या मग ए झालं, नंतर काय लिहितं बी, नंतर इथं बी ऑलरेडी आहे, नंतर काय लिहितं ए. बघा A B B A A B इथपर्यंत संपली. त्याच्यानंतर ए बी नंतर बी ए ए बी ही एक लाईन झाली. म्हणजे भेटलं का आपल्याला? A B A B A B A B A B A B, म्हणजे A B A B A B A B A B A B कुठं आहे? ऑप्शन नंबर चौथा, बरोबर. ठीक आहे, सोपं आहे, ठीक आहे. ओके, एवढंच करायचं होतं आपल्याला लयबद्ध मालिका. उद्यापासून आपण करू अंक मालिका, जसं अक्षर मालिका केली तशा पद्धतीनंच अंक मालिका. उद्याचा तो टॉपिक संपला, त्याच्यानंतर मग सुरू करू आपण पुढचा, तो म्हणजे ब्लड रिलेशन. काय सुरू करू आता? Blood relation. Okay, तोपर्यंत चांगला अभ्यास करा. धन्यवाद.